नमस्कार आपण नवी मुंबईच्या सानपाडा परिसरामध्ये आपण आहेत सानपाडा परिसरामध्ये आपण सानपाडा रेल्वे स्टेशनच्या हायवे साइडला स्टॉप आहे तिथे आप बघू शकतो एवढा मोठ्या प्रमाणात खड्डा पडलेला आहे इथे कोणी कुठल्याही प्रशासनाचं लक्ष न देता इथे पत्रकार बांधवांच्या वतीने खड्ड्याचं स्वागत करण्यात आलंय आहे इथे मंत्रालय प्रतिनिधी आपल्या सोबत आहे यांच्याशी बातचीत करणार काय सांगाल किती दिवस आपण पाठपुरावा हा खड्डा मी गेले दोन तीन महिन्यापासून बघतो पण त्या दिवशी काही कारणासुविधा थांबलो असता तर मला तर बरं नाही वाटलं कारण पावसाचे दिवस आहेत तर बघू शकता हे फुटपाथ आहे ना पूर्ण पॅक होतो त्याच्यामुळे हा चेंबर दिसत नाही कोणाला आणि इथे हजारोच्या संख्येला संध्याकाळी पॅसेंजर येतात इथे लक्झरी असतात काही मुंबई पुन्हा गाड्या चालतात त्यांचे पॅसेंजर येतात मुलं बाळा घेऊन येतात तर बायचा पाणी साधला कोणाला दिसला नाही तर याच्यामध्ये जीवितहानी होऊ शकते बघू शकता इथपर्यंत आलंय माणूस जर पडला तर पहिला याच्यावर तो मी तर तो तर माझी याच्या आधी पण आम्ही दोन न्यूज बनवल्या येते मी सर्व खड्डे असले ना पहिला त्यांचे निवेदन देतो एक न्यूज बनवतो नाही ऐकलं तर मग अशी माझ्या माध्यमातून पूजा अर्चना करून याची मी हे करतो आम्ही आता शासन प्रसनाला सांगून वैतागलोय तर आज मी या पूजेच्या माध्यमातून या खड्ड्याला के विनंती केली या चेंबरला विनंती केली की बाबा कोणाचा जीवितहानी करू नको आणि तू सर्वांचं संरक्षण कर कारण इथले जे रोड कॉन्ट्रॅक्टर असतील नवी मुंबई महानगरपालिका असेल त्यातले अधिकारी हे सगळे झोपलेले आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही कारण खड्डे दुनियाभरच्या खड्ड्यात खड्ड्याची सवय झालेली आहे जनतेला कारण या खड्डा नसून इथं बघू शकता इथं कुठल्या मागे इथं बांधव सांगत होते गाडी इथं अडकली होती सुदैवाने ते गाडीचा स्पीड कमी होता त्यानंतर नंतर ते गाडी पलटेवून जीवितहानी झाली असते कारण गाडीमध्ये पॅसेंजर असतात छोटे मुलं असतात जीव जायला किती वेळ लागतो बघू मोठ मोठ्या प्रमाणात इथं दोन अडीच अडीच फुटाचे पाईप टाकलेले आहेत छोटं बाळ जर पडलं ना तर पाण्याच्या मोट प्रवाहासोबत तो बाळ पण वाहून जाईल कोणाच्या हातात लागणार नाही तर माझी शासन प्रसा विनंती आहे बघू शकता जेवण निकृष्ट दर्जा दिला मारान करता। तर आमदार मारतात मारहाण करतात माझे शेतकरी बांधव आता विदर्भामध्ये कित्येक लोकांचे फोन आले पेरणी केली सत्तर टक्के बियाणे निघालं नाही तर मग त्या बी बी जो कृषी कृषी मंत्री आहेत त्यांनी शेतकऱ्यांनी मारायचं ना कृषी मंत्र्याला आता सत्तर टक्के जे बियाणे निघालेच नाही शेतकरी हैराण झालेले आहेत वरून पाऊस येतोय कधी येत नाही आणि शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशी वेळ नाही आत्महत्या केल्याशी पर्याय नाही तर माझी शासन प्रशासनाला विनंती आहे एक को आमदार कोणाला मारतो त्याची ब्रेकिंग न्यूज बनते आज माझा शेतकरी बांधव आत्महत्या करायला प्रवृत्त झालेला आहे ते, त्याचा त्याचं कोणी वाली नाही त्याची दखल घ्यायला कोण तयार नाही कोण समाजसेवक असतील पत्रकार असतील आमदार असतील खासदार असतील फक्त वोटिंग आलं आश्वासन द्यायचं आणि निघून जायचं पण आमचा शेतकरी राजा मागचंच काय हो फक्त त्याला चांगला भाव जर दिला ना तर मंत्र्या संत्र्याकडे पाय पडायला काय बघायला पण येणार नाही पण माझी शासन प्रशासनाला विनंती आहे अशी देशावर लोकांची करू नका आणि या शंभरची ते एम असेल किंवा महानगरपालिका असेल या, याची दुरुस्ती लवकरात लवकर करावी करा जेणेकरून इथे कुठली दुर्घटना होणार नाही आणि येत्या काही दिवसात या चेंबरची पाहणी नाही केली ज्या विभागामध्ये हा चेंबर येतो त्या विभागाच्या अधिकाऱ्याचे फोटो लावून इथं मी पूजा अर्चना करणार आहे याची दक्षता एम एम आर डी असेल नवी मुंबई महानगरपालिका असेल आणि जे सेक्टर मध्ये हा चेंबर येतो त्या अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी कारण त्यांची इथे फोटो लावून मी पूजा अर्चना करणार आहे याची दखल या सर्व कर्मचाऱ्यांनी घ्यावी हे नंबर विनंती धन्यवाद गोष्ट इतकी दुर्दैवी आहे की इथे जर मुसळधार पाऊस आला पाऊस आल्यानंतर हा जो ड्रेनेज लाईन आहे तो दिसणारच नाही आणि थेट गाडी गाडी येऊन याच्यामध्ये आतमध्ये जाऊन वाहून जाण्याची शक्यता आहे आपले महानगर नवी मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत तर ते एसी मध्ये बसण्यासाठीच आहेत का कि हे लोकांचे काम करण्यासाठी त्यांना प्रशासनाने प्रशासनाने निवडलेलं आहे तर हे काम त्यांनी करायला पाहिजे एवढीच विनंती आहे जर त्याने सांगितलेल्या वेळेत जर काम पूर्ण नाही केलं तर येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे नवी मुंबईतर्फे आंदोलन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल